जण कन्या भोजनाला गेलेले, त्यामुळे शाळेत आले नव्हते. मुलं पण गेलेले कन्या भोजनाला? अच्छा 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 अच्छा. मग कि कोणाला किती पैसे मिळाले सांगा. अरे थांब, इथून विचारते. तुम्हाला मिळाले? सांगा संध्या, खोटं नको बोलू. किती मिळाले बेटा? हा, लवकर बोल. शंभर मिळाले. तुला अनिल?
मला चारशे तीस.
चारशे तीस कन्या भोजनाचे नवरात्रीचे?
नाही, पाचशे तीस.
अरे वा. तुला शंभर. तुला ग? पाचशे. तुला रे गौरव भाई? आ अकरा. तुझे रे? गया था क्या? नहीं. तू अंजली कितना मिला? तीस. तुला ग? दोनशे. तुझं काय नाव? भारती. तुला? शंभर. मुलांना पण बोलवतात कन्या भोजनाला. तनू तुला? हा, पाचशे. पाचशे आणि शंभर म्हणजे किती झाले? सहाशे. तुला ग? पाचशे. तुझं नाव काय? हा, नियती. तुला केशव? हा, हजार. बापरे, म्हणून तुमची एवढी गैर सुट्टी सुट्टी होते. तुला ग संजना? सहाशे. बापरे, किती किती? घाबरू नको. हा, सहाशे. हिला, तुझ्या बहिणीला सहाशेच. हा, इसको एक हजार. इतने लोगों ने बुलाया तुझे सच में? हाँ, तुला रे अंकित? अंकित, तुझे बुलाया था किसी ने? तो कितना मिला बेटा? हाँ अंकित, कितना मिला रे अंकित को? दो सौ मिला. अंकित, दो सौ मिला. हाँ, तो किसको दिया तूने पैसा? बह हाँ, बहन को. अच्छा, तुला? मम्मी को ही देने का, बराबर. दीपक, तुला किती मिळाले? हा, तुला रे अनुज मिला पैसा? किती किती? सहाशे मिळाले. छे सौ. किसको दिया तूने पैसा? आणि केशव, तुला एवढे कसे काय रे? किती लोकांकडे गेलेला? बिल्डिंग मधले सगळे. आणि तुला खुशी? एकशे त्र्याऐंशी. तुला ग?
सहाशे. तुला चालीस.
चाळीस.
अच्छा, तुला ग?
चार सौ.
कितने घर पे गई थी?
चार.
चार घर पे सौ सौ दिया. नाम क्या है तेरा? सफूरा. ए, तू खाली बैस नीट, उनका मुंह नहीं दिख रहा है. तू पण गेलेला मुशफिक? कोण बोला? खाली बस ना. तू रे, तर तुला ग किती घरी गेलेले? पाच घरी पाचशे. जेवण पण होतं सगळीकडे? छान होतं. काय होतं? छोलेपुरी. आणि अजून गोड काय होतं? आ शिरा. अजून काय होतं? अजून काय काय दिलं तुम्हाला वस्तू? सामान दिलं. काय होतं त्या सामानात? अरे, सामान आठवत नाही पटापट. ए, तू बोल, तुला किती मिळाले? तू पण गेलेला? किती घरी गेलेला?
पाच.
तर पाचशे रुपये मिळाले. आणि अजून काय वस्तू मिळाल्या? कुछ चीजें भी मिला है? क्या क्या मिली?
Chocolate, Frooti.
Chocolate, Frooti. अच्छा, तुला आरोही?
मला बॉटल,
हां
चॉकलेट.
हां. ती बघा कशी स्पष्ट आणि छान बोलते. अजून पैसे पण मिळाले? किती? अरे वा. तुला, तू भी गई थी? तेरा नाम क्या? काव्या. तुझे कितना मिला? चार सौ. और क्या क्या मिला? और सामान में क्या था वो बोलना काव्या. चिप्स और सज धज के सज धज के गई थी और है ना? मुझे फोटो दिखाना. टायगर, तू तू पण गेलेला? किती घरी?
पाच.
मग किती मिळाले?
पाचशे.
मग पैसे कोणाकडे दिले?
आजी.
आजीकडे दिले. तू अविनाश,
मी गेलेला.
किती घरी?
नऊ.
ओ, मग किती मिळाले तुला?
नऊशे.
नऊशे. आणि अजून काय काय मिळालं?
अजून केळ भेटला, चॉकलेट, मँगो ज्यूस,
हां. हां. बापरे.
अजून अजून पैसे भेटले, अजून केळ भेटले.
केळी पण आणि जेवण पण सगळ्यांकडे होतं. एवढं नऊ घरी जेवू शकला तू? थोडं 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 खाल्लं का? तू रे, तू पण गेलेला कुठे? नाही गेला? आईने पाठवलं नाही तुला? तुझी ताई गेलेली? हो नाही बोल मग बोलायचं ना. डान्स का करतो एवढा? शांतपणे बसून बोलायचं. म्हणजे तुम्ही सगळे, तुम्ही गए था? नहीं, मम्मी ने नहीं भेजा रहेगा. ठीक आहे, म्हणून एवढी गैरहजेरी होती ना अष्टमी आणि नवमी.